आज आपण Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर मोड आलेल्या काळ्या वाटाण्याची काळा मसाला घालून उसळ, जी सगळ्यांचीच फेवरेट आहे, ती करणार आहोत. कोकणामध्ये काळ्या वाटाण्याची उसळ फार मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. भाताच्या पेजेबरोबर किंवा तांदळाच्या घावणाबरोबर सकाळच्या ब्रेकफास्टला अशा पद्धतीची काळ्या वाटाण्याची उसळ कोकणात करतात. कडधान्यांच्या उसळी करताना थोडंसं आधी प्लॅनिंग केलं तर त्यांना मोड पण खूप छान येतात. जर त्यांना बारा तासासाठी भिजत घातल्यानंतर परत बा बारा तासासाठी मोड आणायला ठेवले तर कडधान्यांच्या उसळी खायलाही छान लागतात आणि पचायलाही सोप्या जातात आणि त्यातले पोषक मूल्यसुद्धा वाढतात. काळा वाटाणा ज्याला चणे किंवा गारबांझो बीन्स असं देखील म्हणतात. आता काळे वाटाणे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. काळ्या वाटाण्यामध्ये पाणी घालून त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घातलं आहे आणि आता आपण याला कुकरमध्ये पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहोत. दोन शिट्ट्या फुल गॅसवर करायच्या आणि तीन शिट्ट्या कमी गॅसवर करायच्या, म्हणजे आपले वाटाणे चांगले शिजतात. काळा वाटाणाचा आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण काळंच वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी लसूण, कांदा, खोबरं आणि टोमॅटो आपण गॅसवर भाजून घेणार आहोत. त्यामुळे आपली मसाल्याची जी ग्रेव्ही आहे त्याला रोस्टेड टेस्ट येणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकच भाजी प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धतीने करण्याची पद्धत आहे. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये काळं वाटण वापरून भाज्या जास्ती प्रमाणामध्ये केल्या जातात. काळ्या वाटाण्यामध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे लवकर पोट भरतं आणि जास्ती वेळ भूक सुद्धा लागत नाही. त्यामुळे जर नियमित आपण काळा वाटाणा खाल्ला तर ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी अशा पद्धतीच्या उसळींनी खूप फायदा होतो. आता आपलं आपण क्लीन करून घेतलेलं आहे टोमॅटो, कांदा, लसूण आणि खोबरं आपण ह्यांना मिक्सरला काढून घेणार आहोत. आपले वाटाणे पण छान शिजलेले आहेत आणि आपलं वाटण पण आपण तयार करून घेतलेलं आहे. साथीच्या आजारांपासून आपलं रक्षण करायचं असेल तर आपल्याला नियमित अंकुरित धान्य खाल्लं पाहिजे. अंकुरित धान्यामध्ये vitamin A, B, C, D, K भरपूर प्रमाणामध्ये असतं. शिवाय मुबलक प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस, पोटॅशियम आणि लोह पण असतं. तसेच मोड आलेल्या कडधान्यामध्ये फायबर, फॉलेट, अंकु ओमेगा थ्री फॅटी ॲसिड देखील असतं, ज्यामुळे आपल्या शरीराला पूर्ण व्हिटॅमिन्स मिळतात. आता आपण क कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, हिंग, कढीपत्ता, हळद आणि आपला काळा मसाला वाटलेला आपण मिक्स करून घेणार आहोत आणि व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे.
घरगुती कांदा लसूण मसाला मी चार चमचे एक वाटी वाटाण्याच्या उसळीसाठी टाकलेला आहे. तुम्हाला जेवढा घरामध्ये तिखट खातात त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आपल्या भाजीची पौष्टिकता वाढवण्यासाठी आपण शेवग्याच्या पानांची पावडर आणि कढीपत्ता पावडर टाकणार आहोत. शेवग्याच्या पानांची पावडर आणि कढीपत्ता पावडरमध्ये पण कॅल्शियम आणि लोहाचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटतं. आणि आपण आता क काळे वाटाणे शिजवलेले आपण घालणार आहोत. आपण काळे वाटाणे शिजवताना सोडा घातलेला नव्हता, कारण आपण मोड आणून काळे वाटाणे शिजवलेले आहेत. जर तुम्ही मोड आणलेले नसतील तर मात्र थो की एक चिमूटभर सोडा शिजवताना घालू शकता. आपण वाटाणे शिजवतानाच मीठ एक चमचा घातलं होतं, त्यामुळे आता आपण परत काळा मीठ म्हणजे रॉक सॉल्ट एक चमचा घातलं आहे, जे आपण ग्रेव्ही घातल्यामुळे आपल्याला गरज पडेल मिठाची म्हणून. आणि आता एक वाफ आणली की आपली भाजी खाण्यासाठी रेडी. ही भाजी जर तुम्हाला डब्याला द्यायची असेल तर तुम्ही ग्रेव्ही कमी घातली केली तरी चालते. घरात खायची असेल तर ग्रेव्ही जर ठेवली तर आपण ही भा चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा आपण ही भाजी खाऊ शकतो. मग आवडली का तुम्हाला काळ्या वाटाण्याची उसळ? ही उसळ तुम्ही नुसती जर खायची असेल, चपाती आणि भाताबरोबर खायची नसेल तर कांदा, टोमॅटो, दही, फरसाण घालून नुसती पण खायला खूप छान लागते.